निवडणुकीत जय पराभव होतच असतात. shrirampur नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 4मध्ये झालेला 70 मतांनी पराभव हा आकड्यांचा खेळ असू शकतो, पण तो आमच्या जनसेवेचा अंत नाही. हा 30 वर्षांच्या अविरत सेवेला मिळालेला केवळ एक अल्पविराम आहे. जनतेच्या सुखदुःखात आम्ही कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू, असा खंबीर विश्वास व्यक्त करत ज्येष्ठ नेते रवींद्र गुलाटी यांनी कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा नवचैतन्य निर्माण केले. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जय मातादी मित्रमंडळ आणि एकता महिला मंच यांच्या वतीने आयोजित स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. निवडणुकीच्या निकालानंतर निर्माण झालेली मरगळ झटकून कार्यकर्त्यांनी या मेळाव्यात प्रचंड गर्दी केली होती. जनसंपर्क कार्यालय अविरत सुरू राहणार. यावेळी बोलताना माजी नगरसेवक राजेश अलग यांनी स्पष्ट केले की प्रभाग 1 व 2 मधील मतांच्या विभागणीचा फटका बसला असला तरी प्रभाग 4 मधील अवघ्या 70 मतांचा फरक हा जनतेच्या नाराजीचा नसून तांत्रिक बाबींचा परिणाम आहे. विरोधकांनी कितीही काहीही म्हटले तरी आमचे जनसंपर्क कार्यालय पूर्वीप्रमाणे जोमाने सुरू राहील. अडचणीत असलेल्या प्रत्येक नागरिकासाठी रवींद्र गुलाटी आणि आमची संपूर्ण टीम ढाल बनून उभी राहील. यावेळी रवींद्र गुलाटी यांनी राजकीय परिस्थितीवर सडेतोड भाष्य केले. शहराचे राजकारण हे विकासासाठी असावे, जिरवाजिरवीसाठी नसावे. गटबाजी आणि मतांच्या विभागणीमुळे सर्वसामान्यांचे नुकसान होत आहे. मात्र आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनहिताचे उपक्रम यापुढेही राबवतच राहू, असे त्यांनी निक्षून सांगितले. प्रभाग क्रमांक 4 मधील मुस्लिम, ख्रिश्चन, सिंधी, पंजाबी आणि इराणी अशा सर्व समाजातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मेळावा पराभवाचे दुःख व्यक्त करण्यासाठी नसून भविष्यातील विजयाची रणनीती आखण्यासाठी असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. या मेळाव्यात मंडळाचे मार्गदर्शक शम्मी गुलाटी, अनिल उर्फ मंटी गुप्ता, महाराज कंत्रोड, प्रवीण गुलाटी, बबन मुठे, प्रशांत अलग, सचिन गुलाटी, अमन अलग यांच्यासह तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.